नमस्कार, मी तनया. News Uncutच्या Top fifteen मध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशातील महत्त्वाच्या घडामोडी. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donaldtrump यांनी आणखी एक मोठा निर्णय घेतलाय, ज्याची चर्चा संपूर्ण जगात सुरू आहे. ट्रम्प यांनी अमेरिकन निवडणूक प्रक्रियेत मोठे बदल अनिवार्य करणाऱ्या कार्यकारी आदेशावरती स्वाक्षरी केली असून या आदेशानुसार मतदार नोंदणीसाठी नागरिकत्वाचा कागदोपत्री पुरावा आवश्यक करण्यात आला. अमेरिकेच्या आंतरराष्ट्रीय धार्मिक स्वातंत्र्य आयोगाने भारतातील अल्पसंख्याकांना वाईट वागणूक दिली जात असल्याचं सांगितलं असून शीख फुटीरतावाद्यांवर हत्येच्या कटात सहभागी असल्याच्या आरोपावरून भारताच्या गुप्तचर संस्थेच्या संशोधन आणि विश्लेषण विंग विरुद्ध लक्षित निर्बंध घालण्याची शिफारस केली आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी ब्रिटिश व्यवसायांना राज्यात ऑटोमेशन, अभियांत्रिकी आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यांसारख्या क्षेत्रात गुंतवणूक करण्याचे आमंत्रण दिले. भारताशी आणि विशेषतः बंगालशी असलेल्या युनायटेड किंगडमच्या शतकानुशतके जुन्या संबंधांची आठवण त्यांनी करून दिली आहे. व्हेनेझुएलाचे तेल खरेदी करणाऱ्या देशांवरती शुल्क लादण्याची अमेरिकेची योजना भूराजकीय शत्रूविरुद्ध दंडात्मक आर्थिक उपाययोजनांचे अभूतपूर्व आणि शक्तिशाली मिश्रण आहे, हे जे वॉशिंग्टन रशिया आणि इराणसारख्या इतर देशांविरुद्ध प्रतिकृती बनवू शकते, असे विश्लेषकांनी म्हटलंय. भारत आणि चीनने सीमापार नद्या आणि कैलास मानसरोवर यात्रा यांसह सीमापार सहकार्य आणि देवाणघेवाणीच्या लवकर पुनरुज्जीवन वर विचारांची देवाणघेवाण केली आहे. बीजिंगमध्ये झालेल्या भारत चीन सीमा व्यवहारांवरील सल्लामसलत आणि समन्वय कार्य यंत्रणेच्या तेहतीसव्या बैठकीत हा विचार विनिमय झालाय. रशियाच्या संरक्षण मंत्रालयानं आज जाहीर केले. रशियाच्या संरक्षण तुकड्यांनी रात्री नऊ युक्रेनियन ड्रोन नष्ट केले, ज्यात काळ्या समुद्राच्या पाण्यावरील दोन ड्रोनचा समावेश आहे. परंतु ड्रोन काळ्या समुद्रावरील लक्ष्यांवर होते की फक्त पाण्यावरून उड्डाण करत होते हे लगेच स्पष्ट झालेलं नाही. सुदानमधील मदत गटांनी देशाच्या पश्चिमेकडील भागातील स्थानिक बाजारपेठेवर झालेल्या लष्करी हवाई हल्ल्यात किमान चौपन्न लोक ठार झालेत. गावात झालेल्या संपामुळे मोठी आग लागली आहे, असे दारफूरमधील विस्थापित लोकांना मदत करणाऱ्या स्थानिक गट जनरल कोऑर्डिनेशनच्या प्रवक्त्यांनी सांगितलंय. केंद्रीय अन्वेषण विभाग काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल यांच्या निवासस्थानी छापे टाकल्याची माहिती समोर आली आहे. राज्यातील अनेक ठिकाणी श्री बघेल यांचे सहकारी, राजकारणी आणि विविध पदांच्या पोलीस अधिकाऱ्यांच्या घरावरती एकाच वेळी छापे टाकल्याची माहिती समोर आली आहे. जम्मू आणि काश्मीरातील कठुआ जिल्ह्यातील hiranagar सेक्टरमधील सानियाल परिसरात सलग चौथ्या दिवशी सुरक्षा दलांनी शोध मोहीम सुरू ठेवली आहे. सुरक्षा दलांनी शोध मोहिमेदरम्यान ड्रोनचाही वापर केलाय. दहशतवाद्यांच्या उपस्थितीची माहिती मिळाल्यानंतर सानियाल हिरानगरच्या सामान्य भागात जम्मू आणि काश्मीर पोलीस आणि रायझिंग स्टार कॅप्टर्स जवानांची संयुक्त मोहीम सुरू झाली आहे.
भारतात अल्पसंख्याक सर्वात सुरक्षित आहेत असे अल्पसंख्याक व्यवहार राज्यमंत्री जॉर्ज कुरियन यांनी पाकिस्तान, बांगलादेश आणि चीन यांसारख्या शेजारील देशांमध्ये अल्पसंख्याकांच्या स्थितीची तुलना करताना सांगितले. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगानं आयोजित केलेल्या बैठकीत दिल्ली येथे राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या सदस्यांशी बोलताना ते म्हणाले. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी पुढील दोन वर्षात भारतीय रस्ते अमेरिकेपेक्षा चांगले होतील असे वक्तव्य केले. मला वाटत नाही की रस्ते क्षेत्रात कोणतीही समस्या आहे असंही ते पुढे म्हणाले. मोठ्या संख्येने झाडे तोडणे हे माणसांना मारण्यापेक्षाही वाईट आहे असे सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं असून बेकायदेशीरपणे तोडलेल्या प्रत्येक झाडासाठी एका माणसाला एक लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. सलमान खानचा सिकंदर यंदाच्या वर्षातला सर्वात मोठ्या चित्रपटांपैकी एक असून या पॉलिटिकल ॲक्शन थ्रिलर चित्रपटाची चाहते आतुरतेने वाट पाहत आहेत. नुकताच या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाला असून ज्याला चाहत्यांकडून प्रचंड प्रतिसाद मिळतोय. चित्रपटाचा पहिल्या दिवशीचा शो पाहण्यासाठी लोकांमध्ये खूप उत्सुकता असून ॲडव्हान्स बुकिंग सुरूच होता. सिकंदरची तिकीटही वेगानं प्री सेल केली जात आहेत. जारी करण्यात आलेल्या I C C महिला टी ट्वेंटी फलंदाज आणि गोलंदाजांच्या क्रमवारीत भारताची उपकर्णधार स्मृती मानधाना आणि अष्टपैलू दीप्ती शर्मा यांनी अनुक्रमे तिसरे स्थान कायम ठेवले आहे. मानधाना व्यतिरिक्त इतर कोणतीही भारतीय खेळाडू टॉप टेन मध्ये नाहीये. कर्णधार हरमनप्रीत कौर अकराव्या, जेमिमा रॉड्रिग्स पंधराव्या आणि शेफाली वर्मा एका स्थानाखाली आहेत. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष जय शाह यांनी अलीकडेच ग्रीसमधील कोस्टा नॅव्हेरिनो येथे झालेल्या एकशे चव्वेचाळीसव्या I O C सत्रादरम्यान एफ I F A अध्यक्ष जियानी इन्फांटिनो यांची भेट घेतली आहे. फुटबॉलच्या जागतिक प्रशासकीय संस्थेचे प्रमुख असलेले इन्फॅन्टिनो यांनी इंस्टाग्रामवर बैठकीबद्दल पोस्ट केलंय. या बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.